श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलवर. आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. तर नक्कीच स्वामी संदेश आपल्याला उभारी देण्याचं काम करत असतं, प्रेरणा देण्याचं काम करत असतं. तर हा स्वामी संदेश आवर्जून ऐका. बघूया स्वामी काय सांगतात ते. स्वामी म्हणतात, अरे हा स्वामी संदेश तुझ्यासमोर आला म्हणजे हा फक्त योगायोग नव्हे. हा स्वामी संदेश तुझ्यासमोर आला म्हणजे हा फक्त योगायोग नव्हे, तर आम्ही जाणून बुजून घडवून आणलेली लीला आहे. आम्ही जाणून बुजून घडवून आणलेली ही एक लीला आहे. त्यामुळे दुर्लक्ष करू नकोस, त्यामुळे दुर्लक्ष करू नकोस आणि शेवटपर्यंत आवर्जून ऐक. आणि फक्त ऐकून सोडून देऊ नकोस, तर ते आत्मसात करण्याचा प्रयत्न कर. भिवू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहे. मग बघ तुझ्या आयुष्याची नौका आम्ही कशी चालवतो ते. स्वामी सांगतात, अरे झाडावरच्या वेलीवरच्या ताज्या सुंदर आणि रंगबेरंगी फुलांचे तुला भारी कौतुक वाटतंय. त्या फुलांच्या मोहात तू पडतो आणि मग ती फुलं घेऊन तू आमच्या जवळ येतो, आमच्या दरबारात येतो. आणि थोड्या वेळापूर्वी माझी फुलं, मी तोडलेली फुलं असं म्हणत होता ना, ते म्हणता म्हणता एका क्षणात ती फुलं तू मला देऊन टाकतोस, आमच्या चरणांवर तू वाहून देतो. आणि ती वाहताना मात्र जराही तुझा त्यामध्ये जीव अडकवत नाही. सढळ हाताने निस्वार्थी भावनेने ती फुलं तू आम्हाला देऊन टाकतोस. आणि ही फुलं जी तुझी होती ती नंतर माझीच होऊन जातात. अगदी क्षणामध्ये तू त्या फुलांना माझ्याकडे सोपावून अगदी अलिप्त होऊन जातो, त्या फुलांपासून हळूच वेगळा होऊन जातोस. आणि हीच फुलं दुसऱ्या दिवशी शिळी होऊन जातात आणि त्याचं निर्माल्य बनतं. मग तू ती फुलं हळूहळू उचलून गोळा करतो आणि एक एक फूल उचलल्यानंतर हे सगळं निर्माल्य गोळा करून तू ते पाण्यात सोडून देतोस. पण यावेळी मात्र तू म्हणत नाही की ही माझी फुलं आहे, यांना मी कसं सोडू. या फुलांमध्ये तुझा मोह नसतो, तुझी अपेक्षा नसते आणि तुझा जीव अडकत नाही, कारण तुला ठाऊक असतं हे निर्माल्य आहे आणि त्याला प्रवाहित करणं तितकं गरजेचं आहे. आणि हो, जेव्हा हे निर्माल्य पाण्यात सोडतोस ना, तेव्हा पुढे जाताना साधं तुला त्या फुलांची आठवणही येत नाही. अगदी तसंच तुझ्या दुःखांच्या बाबतीत आहे. अगदी तसंच तुझ्या दुःखांच्याही बाबतीत आहे. ती दुःख घेऊन तू माझ्याकडे ये. जसं तू फुलं घेऊन आलास ना, तसंच ते दुःख घेऊनही माझ्याकडेच ये. त्या दुःखांना तू कवटाळून बसू नकोस, तर ती घेऊन माझ्या दरबारी ये, माझ्या चरणांवर लीन कर आणि मोकळा हो. त्यांच्याप्रती तू जितक्या भावना बांधून ठेवशील ना, तितकाच त्रास तुला होईल. त्यांच्याप्रती तू जितक्या भावना बांधून ठेवशील तितकाच त्रास तुला होईल. म्हणून मला अर्पण कर. तुझी सारी दुःख, तुझी सारी संकटं मला अर्पण कर आणि त्या दुःखाचं निर्माल्य प्रवाहित करण्याची जबाबदारी मात्र आमची असेल, कारण जशी तुझी फुलं एका क्षणात मला देऊन टाकलीस ना तू, तसंच तुझं दुःखही तू मला एका क्षणात देऊन टाक, म्हणजे ते तुझं राहणार नाही. जशी तुझी फुलं माझी झाली तशीच तुझी दुःखही माझी होतील. आणि जसं तू माझ्या फुलांचं निर्माल्य गंगेत प्रवाहित केलंस ना, तसंच मी तुझं दुःखही गंगेत प्रवाहित करेल. कारण शिळी फुलं म्हण किंवा निर्माल्य म्हण, जास्त दिवस घरात ठेवलं तर ते कुजतं, सडतं आणि मग त्याचा दुर्गंध सुटतो. तसंच तुझ्या दुःखाचं आहे, ती जास्त वेळ तू जवळ ठेवशील ना तितका त्रास तुला होईल आणि त्याचं आणि त्याने तुझं मन हे कायम पोखरलं जाईल, त्याने तुला कधीही फायदा होणार नाही. म्हणून निर्माल्य म्हण किंवा दुःख म्हण, वेळीच विल्हेवाट लावणं कधीही हिताचं ठरतं. अशा प्रकारे तू तुझी जबाबदारी पार पाड आणि मग मी माझी जबाबदारी पार पाडतो. आणि त्यानंतरचा चमत्कार बघ, आपल्या दोघांचं जे नातं आहे ना, भक्ताचं आणि गुरुचं, ते किती मजबूत होतंय ते. आणि अशा प्रकारे तू तुझी जबाबदारी स्वीकार आणि मी माझी जबाबदारी स्वीकारेल. आपण दोघांनीही एकमेकांची जबाबदारी स्वीकारली ना की आपलं नातं अजून घट्ट तयार होतं आणि मग आपल्या नात्यामध्ये कधीही दुरावा निर्माण होत नाही. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेव, या जगाच्या पाठीवर तुला दुःख देणारे अनेक आहे, परंतु तुझ्या दुःखांची विल्हेवाट लावणारा मी एक आहे. आणि म्हणून माझ्यावरचा विश्वास तू कधी कमी होऊ देऊ नकोस, माझ्यावरचा विश्वास कधी डगमगू देऊ नकोस. भिवू नकोस, मी कायमच तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या कायमच पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, अशा प्रकारे हा स्वामींचा अनमोल संदेश आहे. नक्कीच या संदेशमध्ये जे काही सांगितलं आहे ते जर तुम्ही शांत मनाने ऐकलं असेल ना, लक्षपूर्वक ऐकलं असेल ना, तर नक्कीच त्याच्यातला भावार्थ तुम्हाला समजला असेल. जशी फुलं आपल्याला मोहात टाकतात, जशी फुलं इतकी सुंदर दिसतात, परंतु त्याचं दुसऱ्या दिवशी निर्माल्य होतं आणि ते प्रवाहित करण्याची वेळ येते आणि प्रवाहित करण्यातच आपल्याला सुख मिळत असतं, तशाच आपल्या दुःखाचं आहे, तशाच प्रकारचं आपलं दुःख आहे. आपल्या दुःखालाही आपण कधीही कवटाळून बसू नये, तर जसं आपण स्वामींच्या चरणी फुलं अर्पण करतो तसंच आपलं दुःखही अर्पण करावं, म्हणजे स्वामी त्या दुःखाची विल्हेवाट लावण्याची जबाबदारी उचलतात. आणि एकाच दुःखाला कवटाळून बसण्यापेक्षा पुढे पुढे जात राहणं यातच सुख दडलेलं आहे. आणि हेच सांगण्याचा प्रयत्न या स्वामी संदेशमधून मी केलेला आहे. तर तुम्हाला हा स्वामी संदेश कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटनही प्रेस करून ठेवा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलवरचे स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.